Jyotish Shastra खरंच असं सांगतं का की तुम्ही बळी द्या म्हणून आणि मग तुम्हाला त्याचा फायदा होईल?
नाही, असं Jyotish Shastra कधीही सांगत नाही किंवा जे सांगणारे असतील ते चुकीचं करतायत. असं कुठलीही आणि देवी पण अशी कुठलीही नाही की जी आपल्या लेकराचा बळी घेईल. कारण प्राणी असो किंवा मानव असो, मानव प्राणी किंवा हे असतं ते ते कुठल्याही प्राण्याचा बळी घेत नाही. लोकांच्या ह्या टेंडन्सीतला बळी दिल्यानंतर ती ह्याच्यामध्ये आपल्याला प्रसन्न होईल वगैरे, असं कुठलंही बळी देऊन आणि कोणाचं चांगलं होत नसतं. तेव्हा हे हे टाळलं पाहिजे.
तुम्ही पण सांगताना सांगितलं की दोन हजार पंचवीस साली हे होईल, दोन हजार सव्वीस साली हे होईल किंवा दोन हजार तीस साली एखादी घटना घडू शकेल.
त्याचं कारण असं आहे, प्रत्येक पत्रिका काढल्यानंतर ते चौकोन जो असतो जन्म लग्न कुंडली राशी कुंडली याच्यावरच अवलंबून नाही राहत, तर त्याच्यात स्पष्ट ग्रह असतात, महादशा, नवमांश, त्यानंतर बाकीच्या सगळ्या पत्रिका षटवर्ग, अष्टक वर्ग, ह्या षोडश वर्ग अशा पत्रिका असतात, महादशा असतात, अंतर्दशा, प्राणदशा, विदशा ह्या सगळ्यांचा अभ्यास करून आणि ते परफेक्ट रिडिंग हे केलं जातं. मग कुठल्या ग्रहाची महादशा चालू आहे, त्याच्यात अंतर्दशा कुठली आहे, विदशा कुठली आहे, प्राणदशा कुठली, याचा सूक्ष्म अभ्यास करून ते प्रेडिक्शन केलं जातं.
हे अंतर्दशा, सूक्ष्मदशा आणि प्राणदशा, ह्या दशा म्हणजे त्याच्यावर
प्राणदशा, विदशा, ते गणित असतं, कॅल्क्युलेशन करायला लागतं. तर ते म्हणजे अगदी सूक्ष्मातल्या सूक्ष्म म्हणजे प्राणदशा, म्हणजे मग ते अगदी ते दिवसापर्यंत त्याचं दिवस सुद्धा प्रेडिक्ट करू शकतो.
दिवस सुद्धा प्रेडिक्ट होतो. सर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील विविध गोष्टींचा आढावा घेत असताना मला एक प्रमुख प्रश्न पडला जो तुमच्यासोबत डिस्कस करायला आवडेल, तो म्हणजे ज्यावेळी अफजल खान शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी वाईमध्ये आलेला होता, वाईचा तो सुभेदार होता त्या काळी, त्याच्या आधी, मग तो येण्यामागं अशा कोणत्या गोष्टी घडल्या की त्याला शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी यावं लागलं?
छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अफजल खानाची भेट ही जगाच्या इतिहासातली सगळ्यात मोठी अद्भुत घटना. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा केलेला वध आणि त्यानंतर अफजल खानाच्या सैन्याचा केलेला पराभव ही ही जगाच्या इतिहासातली विलक्षण घटना आहे. प्रतिकूल परिस्थिती, प्रतिकूल साधनसामग्री आणि प्रतिकूल वातावरण असताना शत्रूवर मात कशी करावी हे शिकवणारा जगाच्या इतिहासातला एकमेव प्रसंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानाची भेट आहे आणि त्यानंतरचं युद्ध आहे. फ्रान्सचा आदर्श असलेला नेपोलियन बोनापार्ट आहे. फ्रान्सबद्दल आणि बोलत असताना आपल्याला नेपोलियन बोनापार्टला टाळता येत नाही. फ्रेंच माणसांना नेपोलियनबद्दल अत्यंतिक प्रेम आहे आणि फ्रेंच लष्कराला अनेक नेपोलियनच्या लढाया ज्या आहेत त्या आजही शिकवल्या जातात. असं असताना फ्रेंच लष्कराला आणखी एक लढाई शिकवली जाते नेपोलियन शिवाय, ती लढाई ही प्रतापगडची लढाई आहे.
जगाच्या इतिहासातलं मॉडेल वॉर म्हणजे हे प्रतापगडचं युद्ध. आणि म्हणून या घटनेचं महत्त्व जे आहे ते मराठ्यांच्या इतिहासात खूप आहे. पण अफजल खान नेमका शिवाजी महाराजांच्या विरुद्ध का चालून आला याची कारणं जर शोधायची असतील तर दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला महाराजांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अफजल खानाची भेट झाली. त्याच्या पूर्वीच्या आठ दहा वर्षांचा घटनाक्रम जो आहे तो आपल्याला पाहावा लागेल. शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शहाजी महाराज हे आदिलशहाचे जागीरदार होते. अशा परिस्थितीमध्ये शिवाजी राजांनी आदिलशहाच्या अंकित राहून काम करावं अशी आदिलशहाची अपेक्षा होती. पण महाराजांनी आदिलशाहीचं बंधन जे आहे ते जुगारून दिलं. सोळाशे अठ्ठेचाळीसला फतेखानाचा पराभव केला आणि त्यानंतर स्वतंत्र राजा म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांची कारकीर्द जी आहे ती सुरू केली. सुरुवातीची सात ते आठ वर्ष शिवाजी महाराजांनी पुणे जिल्ह्यातले आणि mavala प्रांतातले अनेक किल्ले जिंकले. महाराज त्याच्या बाहेर पडणार नाहीत असं आदिलशहाला वाटत होतं. सोळाशे छप्पन साली शिवाजी महाराजांनी जावळी जिंकली. रायगडचा किल्ला महाराजांच्या ताब्यामध्ये आला. महाराज कल्याणी आणि भिवंडीला जाऊन पोहोचले. महाराज कोकणात उतरू लागले. या सगळ्या हालचाली महाराजांच्या बघितल्यानंतर शिवाजी राजांना आता थांबवलं पाहिजे, नाहीतर शिवाजी महाराज आपल्या जवळ येऊन पोहोचतील याची आदिलशहाला भीती वाटायला लागली. आधी आदिलशाह नावाचा बादशाह जो आहे तो त्यावेळी विजापूरवर राज्य करत होता. त्याची आई अतिशय महत्वाकांक्षी होती. मराठ्यांच्या कागदपत्रात तिचा उल्लेख जो आहे तो बडी बेगम साहिबा असा केला जातो, तिचं उलिया बेगम असं नाव आहे. आणि या महत्वाकांक्षी स्त्रीला आपल्या आदिलशाही साम्राज्याला अधिक बळकट करण्यासाठी शिवाजी महाराज आणि त्यांचं हिंदवी स्वराज्य संपवणं हे गरजेचं आहे असं वाट वाटायला लागलं. आणि त्यातून शिवाजी महाराजांचा संपूर्ण पराभव करण्याकरता आणि हिंदवी स्वराज्य संपवण्यासाठी एक मोठी मोहीम आखली गेली. ती मोहीम म्हणजे अफजल खानाची मोहीम आहे. त्याच्यासाठी नेमलेला सरदार म्हणजे अफजल खान आहे. आणि म्हणून अफजल खानाला जो आहे तो शिवाजी महाराजांच्या विरुद्ध महाराजांना आणि महाराजांचं हिंदवी स्वराज्य संपवण्यासाठी जे आहे ते पाठवलं गेलं.
ओके, आता विषय छेडलाच तर नाडीशास्त्र म्हणजे काय असतं?
नाडीशास्त्र माणसाला बघून किंवा त्याच्या नाडी नाडीला हात लावून त्यांना कळायचं की याच्या जसं बागेश्वर धाम आता सध्या प्रसिद्ध आहे, तो माणूस लिहितो आणि त्याच्यानंतर तो दाखवतो की हा तुमच्या मनातलं मी सगळं लिहून काढलं आहे, तुमच्या या समस्या घेऊन तुम्ही आले आहात, त्याचं हे उत्तर आहे असं.
हम्म, हम्म, हम्म. ओके ओके मग पंचांग आणि जे कुंडली आहे त्याच्यामध्ये काय फरक काय आहे?
हम्म. पंचांग हा मुहूर्त ठरवतो फक्त, नाही अजूनही आहे त्याचा उपयोग.
फक्त that's it.
मुहूर्त ठरवतो प्लस तुमचा वार्षिक कसं राहणार आहे, मासिक कसं राहणार आहे, कोणते प्लॅनेटरी ट्रान्झिट होणार आहेत हे पंचांग सांगतो.
ओके, मग पंचांगात काय बघतात महत्वाचं?
पक्ष इम्पॉर्टंट असतो.
कसला पक्ष?
शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष हे दोन पक्ष खूप इम्पॉर्टंट आहेत.
ओके,
शुक्ल पक्ष जास्त प्रायोरिटी दिली जाते शुभ कार्य करण्यासाठी, तेवढी कृष्ण पक्षाला नाही दिली जात.
का असं का?
Because तो खूप क्वचित येतो.
कृष्णावरती तर लोकांचं प्रेम आहे. ओके.
हां, आणि खूप लिमिटेड टाइम पिरियडसाठी असतो.
मग हे पक्ष किती असतात साधारण?
दोनच आहेत, शुक्ल आणि कृष्ण.
शुक्ल शुक्ल आणि कृष्ण. ओके. आणि अं, कुंडलीमध्ये काय काय असतं मग?
लग्न, राशी, प्लॅनेटरी ट्रान्झिट्स, प्लॅनेटरी ट्रान्झिट्स, दशा, महादशा.
कसले? म्हणजे काय?
लोक दशा, महादशा, लाईक प्रत्यंतर, विषोमतरी, सूक्ष्म, देह, प्राण बघतात. त्यातले काही सूक्ष्मपर्यंतच बघतात, पण मी अजून पुढे जाऊन प्राण आणि देहही बघून घेते. त्यानंतर मग ते क्लिअरिटी येते की हां, हेच होणार आहे, ह्याच दिवशी होणार आहे.
सिरियसली?
येस.
म्हणजे हेच होणार आहे हे कसं काय कळतं पण?
कुंडली बघितल्यावर कळतं मला. तेवढ्या कुंडल्या आता येऊन गेल्यात. पंधरा हजार क्लायंट्स ऑलरेडी झाले आहेत आणि सततचे दोन हजार क्लायंट सतत असतात.
मग आता हे जे म्हणालीस तिथ्यंतर, प्रत्यंतर आणि आणखीन
विषोमतरी, सूक्ष्म, प्राण, देह,
काय असतं हे?
या दशा असतात.
म्हणजे काय दशा म्हणजे काय असतं?
प्लॅनेट दशा म्हणजे प्लॅनेट्स ज्या तुमच्या राशीनुसार, ज्या तुमच्या नक्षत्रानुसार आकाशात एक नक्षत्र तुमचं जे आहे, बॉर्न तुम्ही होता त्या नक्षत्रात. ऋषीमुनींनी बारा नक्षत्र बनवली आहेत, टोटल सत्तावीस नक्षत्र आहेत.
हम्म हम्म.
ठीक आहे. त्यानंतर मग ते पूर्ण प्लॅनेट्स तुमच्या लाईक महादशेचा, तुमचा कोणता ग्रह सर्वात जास्त डिग्रीचा आहे,
कल्लाय.
हा, त्यानुसार मग तो महादशा ठरते.
ओके.
त्याच्यानंतर त्याच्या बाजूचे ग्रह मोजले जातात. मग ते महादशा, प्रत्यंतर, विषोमतरी, सूक्ष्म प्राणदेह असं होतं.
बर.